श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने भगवंताची प्राप्ती कशी होते? श्री गुरुमाऊली म्हणतात, श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने खरोखर एवढे चमत्कार होतात. एक, श्री स्वामी समर्थ नामाने निश्चित चमत्कार म्हणून अशा घटना आपल्या आयुष्यात घडतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येईल, ते सुरुवातीला एकांतात होते, समाजापासून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली. साधकांची प्रगती गेल्या होत गेल्यावर कुंडलीतील स्थाने शुद्ध होत गेली की त्याप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात. आश्चर्य म्हणजेच सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते. नामस्मरणामुळे आपल्या जीवनात आणखीन काय बदल होतात हे आपण तर पाहणारच आहोत, परंतु पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. दोन, श्री स्वामी समर्थ या नामाने सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षडरिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात, त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो, ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही, ते घाबरून नामस्मरण कसे करणे सोडून देतात. नामस्मरण करताना कुठल्याही मनस्थितीत, कुठल्या शारीरिक अवस्थेत आणि नक्की कशासाठी यावर अवलंबून आहे. नामस्मरण या क्रियेमुळे आपल्या आजूबाजूला ऊर्जा आणि कंपने तयार होत असतात. ह्या ऊर्जा आणि ही कंपने थेट ब्रह्मांडाच्या दिव्य लहरीशी संवाद साधतात. विशिष्ट ठिकाणी योग्य वेळी ठराविक काळासाठी असे केल्याने त्यांची वेगवेगळी अनुभूती मिळू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या क्रियेचा पूर्ण फायदा होण्यासाठी गुरुचे पाठबळ लागते.
त्याचे कारण म्हणजे जेव्हा नामस्मरणाने सकारात्मक ऊर्जेचे आपल्याभोवती तरंग निर्माण होत असतात, त्याचवेळी नकारात्मक शक्ती देखील कार्यरत होऊन तिथे विघ्न निर्माण करण्यासाठी उद्भवतात. चांगल्या कामात नेहमी अडथळे निर्माण होतात. तसेच तुम्हाला ज्यासाठी ते करायचे आहे त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन हे केवळ तुमचे गुरुच करू शकतात. या गोष्टीचे अर्धवट ज्ञान धोकादायक ठरू शकते, कारण त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती नसते. सर्वसाधारणपणे श्रीराम, श्री शिवशंकर, श्री गणेश, श्री विष्णू व श्री हनुमानाच्या नावाच्या रोज जप न चुकता एकशे आठ वेळा एकदा तरी करावा, जे सर्वांसाठी अत्यंत सुरक्षित आहे. असे केल्याने आपल्या शरीराभोवतीलचे वल वलय स्वच्छ आणि तेजोमय होण्यासाठी उपयोगी ठरते. वलय जितके जास्त तेजस्वी, मंत्रपाठाची तीव्रता तितकीच प्रभावी. वाल्याचा वाल्मिकी केवळ राम म्हटल्यामुळे झाला, परंतु त्यासाठी अनेक वर्ष एकाच ठिकाणी त्याच अवस्थेत त्यांना सातत्याने रामनाम जपावे लागले. वाल्मिकी जेव्हा वाल्याकोळी होतो तेव्हा त्यांना नारद एकदा नारद मुनी जंगलात भेटले. नारद मुनींनी त्यांना त्यांच्या पापातून मुक्त होण्यासाठी राम राम असे जपायला सांगितले. परंतु वाल्याकोळी हा लुटारू होता, त्याला राम म्हणता येईना, म्हणून तो मरा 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 असा जप करू लागला. कालांतराने मराचा राम झाला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. म्हणजेच नुसत्या नामस्मरणात किती शक्ती आहे त्याचे हे उत्तम उदाहरण आहे. त्यासाठी तशी तपश्चर्या जरी नाही केली किंवा आवश्यक नसली तरी तशी भक्ती, विश्वास, दृढता, प्रामाणिकपणा, सत्यता, समर्पण, सचोटी, निष्ठा आणि परमेश्वराशी एकरूप होण्याची अर्थ मानसिकता नक्कीच गरजेची असते. श्री शुभम भवतु. तीन. श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून मध्यमावाणीत आल्याचे ते लक्षात आहे. चार. श्री स्वामी समर्थ नामाने शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. पाच. श्री स्वामी समर्थ नामाने पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे.
श्री सहा. श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकांच्या सभोवती एक संरक्षण कवच तयार झालेले असते, त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. सात. राग येत नाही हेही साधना व्यवस्थित चालण्याची खूण आहे. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडता असाच त्याचा अर्थ होतो. नामस्मरणाने आपले मन पर्यायाने आपले कार्मिक अकाउंट यांच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू होते. व्यवहारातही जेव्हा आपण एखादी साचलेली घाण साफ करायला सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला त्याच त्याचा त्रास होतो. उदाहरणार्थ, एखाद्या जखमेतून पू झाला जखमेत पू झाला तर डॉक्टर आधी ती जखम साफ करतात. तेव्हा सुरुवातीला पू बाहेर काढताना खूप वेदना होतात आणि मग पूर्ण पू बाहेर आल्यावर आपल्याला बरे वाटते. किंवा खूप वर्ष बंद असलेली एखादी खोली आपण साफ करायला घेतली तर आधी खूप खखाणा उडतो. तसेच नामस्मरणाने होते. त्यामुळे सुरुवातीला हा त्रास झाला तरी न कंटाळता आणि न घाबरता चिकाटीने नामस्मरण कर करत राहायचे आहे. नाम हे असे औषध आहे की एका जागी बसून न घेता तुम्ही दिवसभर तुमच्या कामात व्यस्त असलात तरी उठता बसता कसेही घेऊ शकता. ही सर्वात सोपी आणि तरीही अतिशय प्रभावी उपासना आहे. संकटे आली तरी त्याचे निवारण होते. हळूहळू मनाला नामाची गोडी लागली की मग आयुष्य अतिशय सुंदर होते. जगण्याचा खरा अर्थ कळतो. आठ. श्री स्वामी समर्थ नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते. त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहावरही मात करणारे आहे. नऊ. श्री स्वामी समर्थ नामाने कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. उदाहरणार्थ, प्रथम स्थान आहे स्वभाव, द्वितीय स्थान आहे धा धनस्थान, तृतीय स्थान आहे पराक्रम स्थान वगैरे. साधकांची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतले स्थान शुद्ध होत गेले की त्याप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात. दहा. श्री स्वामी समर्थ नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते. अकरा. श्री स्वामी समर्थ नामाने नामस्मरणावर खूप काही लिहिण्यासारखं आहे. जितकं सांगावे तितके कमीच आहे. बारा. एकदा स्वामी समर्थ नाम घेतले की माणसाला भौतिक सुखाची किंमत राहत नाही.
माणसाचा जीव भौतिक सुखामध्ये अडकत नाही. त्याला वाटते की केव्हा एकदा भगवंताची प्राप्ती होते आणि मी केव्हा एकदा भगवंताच्या चरणाला स्पर्श करेल याची आस लागलेली असते. तेरा. श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण केल्याने भक्ताचा स्वतःपेक्षा स्वा समर्थावर जास्त विश्वास असतो आणि स्वामी समर्थ कधीही त्यांचा विश्वास ढळू देत नाहीत. त्यांची इच्छा पूर्ण करून त्यांचा विश्वास वाढवतात. चौदा. आपल्या इच्छा पूर्ण करून आपले मन त्यांच्याच ठाई कसे राहील हे स्वामी समर्थ पाहतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.